नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
बांगलादेशी हिंदू बांधवाच्या सद्यस्थिती निषेधार्थ आंदोलन. बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचार विरोधात लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे हिंदुत्ववादी संघटना मार्फत निषेध आंदोलन करण्यात आले.
हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशमधील हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराचा, वंदे वंदे!
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी! अरे, या बांगलादेशीचा करायचं काय? अरे, या बांगलादेशाचं करायचं काय?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम!
आज जे बांगलादेशमध्ये सर्व हिंदूवर अत्याचार होत आहेत, आमची या भारत देशामधील सर्व हिंदू संघटनाची मिळून या ठिकाणी आम्ही आज मागणी करण्यासाठी लातूरमधील महात्मा गांधी चौकात सर्व हिंदू संघटना या ठिकाणी एकत्र जमलेल्या आहेत. आमचं एकच मागणं आहे या ठिकाणी की आपल्या भारतामध्ये जेवढे काही बांगलादेशी राहतात त्यांना बांगलादेशामध्ये हकलण्यात यावं आणि तेथे जे काही हिंदू आहेत बांगलादेशामध्ये त्यांना या भारतामध्ये आणण्यासाठी आपल्या सरकारने प्रयत्न करावे आणि त्या त्या ठिकाणी होत असलेला हिंदूवरील अत्याचार या ठिकाणी तात्काळ जर नाही थांबला तर आम्ही भारतवासीय सर्व या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये घुसून बांगलादेशचा खतमा केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हिंदू संघटना शांत राहणार नाही. आज या आपल्या माध्यमांच्या वतीनं मी आपल्याला एवढाच एक इशारा देऊ इच्छितो. जय जय श्रीराम!
तर आज जे जाहीर निषेध केलेला, काय विषय होता आणि मागणी काय?
बांगलादेशामध्ये जे सर्व सकल हिंदूवर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराचा जाहीर निषेध या ठिकाणी करतात. त्या ठिकाणी महिला, मुलं आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये जे जिहादी घुसलेत आणि त्यांनी जो अत्याचार सुरू केला समस्त हिंदू बांधवावर, त्यांना केंद्र सरकारनं काही तात्काळ ऍक्शन घ्यावी यासाठी आज लातूरच्या गांधी चौक येथे सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी जाहीर निषेध पुकारण्यात आलेला आहे. 5 कोटी बांगलादेशांना भारतातून परत बांगलादेशामध्ये धाडणे व 1 कोटी हिंदूंना बांगलादेशमध्ये घेण्याचे होय, ही प्रमुख मागणी लातूरचा हिंदू या ठिकाणी करत आहे.
विषय खूप ज्वलंत आहे. बांगलादेशामध्ये तेथील नागरिक जे आहेत, विशेषतः अल्पसंख्याक नागरिक, हिंदू असतील, बौद्ध असतील, अशा सर्व लोकांना तेथील बहुसंख्य असणाऱ्या समाजाकडून, कट्टरपंथी लोकांकडून अन्याय, अत्याचार, बलात्कार असे मोठ्या प्रमाणात होतोय. आपल्याला माहिती आहे, भारतामध्ये वायनाडमध्ये भूस्खलन झालं. वायनाडमध्ये कोण मेले हे कोणी बघितलं का? तिथे सर्व धर्माचे लोक मेले, पण सर्व धर्माने मिळून तिथल्या वायनाडच्या लोकांना मदत करायचं काम केलं. अशी ही आमची भारतीय संस्कृती आहे. वसुधैव कुटुंबकम आम्ही मानलं जातंय.
ह्या समाजामध्ये पूर्ण जगामध्ये शांतता नांदावी, सगळे भाऊ भाऊ आहेत अशी आमची संकल्पना आहे. पण जर हिंदूला विशेषतः कुठे जर अपघात होत असेल, त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असेल, तर त्याबद्दल पूर्ण भारतात नाही तर जगात जिथे जिथे हिंदू आहे तर आवाज नक्की उठवणार आहे. आजची पण तीच घटना आहे. आज लातूरमधील ह्या तमाम हिंदू बांधव आहेत हे एकत्र आलेले आहेत. त्याचं कारण एक आहे की बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होतोय ते थांबले पाहिजेत. आणि मागणी अशीच आहे, जर त्या देशाचे अल्पसंख्याक हे नागरिक आहेत का नाही, तेथील अल्पसंख्याक हिंदू, तेथील अल्पसंख्याक बौद्ध हे त्या बांगलादेशी नागरिक आहेत का नाहीत, असतील तर त्यांना सुरक्षा देणं, त्यांना सन्मान देणं, त्यांच्यातली एक मानवता जपून ठेवण्याचं काम कोणाचं आहे? आज जे सरकार तिथं काळजीवाहू जे सरकार आलेलं आहे त्या सरकारनं त्यांची पूर्ण खात्री केली पाहिजे, त्यांना सुरक्षा प्रदान केली पाहिजे. आणि जर तसं नाही झालं, भविष्यात जर धर्मांधांकडून, कट्टरपंथाकडून हिंदूंवर किंवा बौद्धांवर परत अत्याचार झाले तर ते अत्याचार सहन होणार नाहीत. त्याच्यासाठीचं हे एक छोटंसं उदाहरण आहे. त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध असतील किंवा हिंदूंचे मंदिर असतील किंवा इस्कॉन सारखे मंदिर असतील, त्या सगळ्याचाच नाश करण्याचं पण काम झालेलं आहे. भविष्यात असा प्रकार होऊ नये आणि जर झाला तर त्याला बांगलादेशमधलेच हिंदू आमच्या मदतीनं तसेच उत्तर देतील, ह्यासाठीच हे आंदोलन आहे.